नाही. महाराज लोकांचं किंवा साधू संतांचा अपमान देव सहन करते. अहम भक्त पराधीना, भागवताचं वचन आहे. आणि म्हणून देव नऊ लोकांचा सत्कार करा, करायचा असेल तर ठीक आहे, तुमची शक्ती नसेल तर थोडा प्रमाणात द्या, पण द्या. असे पात्र मिळतात का महाराज? पात्रामध्ये पात्र जे जाणे जे सत्पात्र, ज्याचे उदरी नाही शूद्रांना. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया ठेवता महापुण्यराशी. नमस्कार माझा. असे पात्र मिळतात का महाराज? देणारे पुष्कळ आहे, पण पात्र घेणारे घेणारे फार कमी आहे. झोपू नका. श्रीराम जय राम जय जय.
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
आम्ही चौकीदार आहे, आम्ही वर बसले, तुम्ही खाली बसले, तुम्ही जमीनदार आहे. तुम्ही पाय लांबून बसले तरी काही नाही, आम्ही पाय लांबून बसले तर लोक चाराने कमी झाले बाबाजी. आम्हाला कळतं कोण झोपलं काय झालं. चौकीदाराला कळ, जागते रहो. चौरंगावर बसले ना आम्ही चार पायावर, तुम्ही जमीनदार आहे. तुम्ही काय मोठ्यानं जांभळे दिले आणि पाय लांबले तरी तुम्ही जमीनदार आहे. काही काही माय बहिणी मस्त झोपतात. जागरण झालं का रात्री? शिवार्पण. सांगायचं तात्पर्य हे देव, सद्गुरू जनार्दन स्वामींनी तपश्चर्याच्या काळामध्ये जे काही सद्ग्रंथाचं अध्ययन केलं आणि त्या ग्रंथातून वेदातून जे आपल्यासाठी हितकारक आहे, सर्वसामान्यासाठी, जनता जनार्दनासाठी, की ज्या मंत्राचा उच्चार केल्यानंतर तीन प्रकारच्या दुःखाचा नाश होईल, अशा प्रकारचे मंत्र सद्गुरू जनार्दन स्वामींनी नित्यनियम विधीमध्ये आणलेले आहेत. त्यामध्ये पहिला मंत्र आहे ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. हे जे ओम अक्षर आहे हे आद्य अक्षर आहे. विश्वाच्या आधीचा भगवान शंकर आहे. त्यांच्या मुखातून पहिला शब्द निघलेला आहे, त्याला ओम म्हणतात. म्हणून या ठिकाणी ओम नित्याक्षर ब्रह्म हे प्रत्यक्ष ब्रह्माचं स्वरूप आहे. अ उ म हे तीन अक्षराचं हा बनलेला अक्षर आहे. हे वर्णमालेमध्ये हा अक्षर सर्वात आहे. आपल्यामध्ये सुद्धा भगवान शिव हृदयस्थ नारायणाच्या रूपानं बसलेला आहे. श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत याच्यातला परमात्मा निघून गेला, याच्यातला आत्मा निघून गेला तर हे शरीर शव होतं. जोपर्यंत याच्यामध्ये शिव आहे, तोपर्यंत शिव आहे, नंतर शव होऊन जातं. म्हणून आद्याक्षर ओम आहे. भगवंताच्या मुखातून निघालेलं ओम एक नित्याक्षर ब्रह्म. आणि बाकीचं जे काही क ख ग घ न च छ ज, आता शिकवतं का नाही काय माहिती, शाळेमध्ये आपल्या वेळेस होतं, गुरुजीला माहिती आहे. ही वर्णमाला आहे, बावन्न वर्ण बावन्न व्यंजन आहे आणि सोळा स्वर आहेत. अ आ इ ओ ए I O अ म. हेच इंग्रजीमध्ये आहे ए बी सी डी. तरी परंतु ही वर्णमाला महत्त्वाची आहे. त्यामध्ये प्रत्येकामध्ये क, क मध्ये सुद्धा अ आहे. म्हणून सर्व धर्माच्या प्रार्थनेमध्ये अ असणारच, त्याशिवाय ती प्रार्थना पूर्ण होत नाही. O God my bless you, Christian लोक प्रार्थना करतात. वाहेगुरु वाहेगुरु सतनाम शीख धर्माचे करतात. ज्या ज्या धर्मात कोणता असो त्यामध्ये वर्णमालेमध्ये हा ओम अक्षर आहे, म्हणून त्याला ब्रह्म म्हटलेलं आहे. हे आकार पण निराकार पण आहे, आकार पण आहे, दोन्हीला चालतं. तुझ सगुण म्हणो की
निर्गुण रे तुझा सगुण म्हणो की, निर्गुण रे तुझा सगुण म्हणो की, निर्गुण रे सगुण निर्गुण एक गोविंदु रे, सगुण निर्गुण एक गोविंदु रे, तुझ सगुण म्हणो की, निर्गुण रे तुझ सगुण म्हणो की, निर्गुण रे.
तीन प्रकारचं दुःख सगळ्याला आहे. आता थंडी नैसर्गिक आहे, ऊन वारा पाऊस याच्यातून कोणी मुक्त नाही या दुःखापासून, सगळ्या प्राणी मात्राला आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर मनापासून श्रद्धेनं प्रेमानं आला असाल आणि नित्यनेमिधी म्हणा किंवा प्रवचन म्हणा एकाग्रतेने ऐकत असाल तर तुम्हाला थंडीची जाणीव होत नाही. आपल्याकडे वारीला लोक येतात, तुमच्या आनंदगडची वारी किती किती दिवस अगोदर निघतात? पूर्ण हिवाळ्यात. जाऊ दे, ऐदलाबाद मुक्ताईची दिंडी कधी निघते?
गजानन महाराज दिंडी साडेचारशे किलोमीटर कधी निघते? पूर्ण हिवाळ्यात. मग ज्ञानोबा माऊली म्हणत म्हणत चालतात. प्रत्येक ठिकाणी अशी व्यवस्था आहे का? उघड्यावर आहे. भौतिक दुःखाचा सुद्धा नाश तुम्ही जर आनंदानं जर त्याचं नाम भजन करत असाल, आनंदानं प्रेमानं नाचत असाल <clears throat> तर त्या दुःखाचा नाश. थंडी वारा पाऊस वेळेवर आहे, खाणं पिणं सगळं. म्हणून देव ईश्वराच्या स्मरणामध्ये भौतिक दुःखाचा नाश, आधिभौतिक मानसिक विसरून जातं सर्व. आता तुम्हाला काही बाकीचा विचार आहे का? तुमचे मोबाईल पण घेऊन टाकले म्हणतात, बाकीचं काही विचारच नाही ना, दुःखाचा काही विचारच नाही, टिंब टिंबाचं पण विचार नाही, ज्याचं झालं असेल त्याचं. इथं काही बोलता येत नाही, इथं काही गोल गोल गोष्टी करता येत नाही, घरी करता येतात. हो, बसमध्ये बसले दोघं पती पत्नी, हो मला फार तहान लागली, एक पाण्याची बाटली घ्या ना. तर नवरा हुशार होता, सांगितलं बाटलीच काय मागते, तर पुढच्या पुढच्या स्टेशनवर तुला गुलाबजांबू बटाटे वडे घेऊन देतो, पावभाजी घेऊन देतो. ते म्हणे नका नका बोलू नका, माझ्या तोंडाला पाणी सुटलं. म्हणजे तेच पाणी पी. शिकट असतात काही. अरे कांत कांत्याने करिता प्रश्न पूर्वील तो भ्रतार जाणं, ही नवरदेवाची व्याख्या आहे, नवऱ्याची व्याख्या आहे. तिनं जो प्रश्न केला तो तुम्ही पूर्ण केला पाहिजे. ही फार मोठी जबाबदारी. तुम्ही जिचा तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतात, तिच्या गळ्यामध्ये सूत्र जातं आणि तुमच्या राशीला मंगळ येतो, मग सगळे सूत्र त्याच्याच हातात राहतात. काल नाही सांगितलं का? तुझे पत पप्पाचं नाव सांग, त्यांनी सांगितलं अमुक अमुक. काय करतात म्हणे, म मम्मीने सांगितलं तेवढेच करतात, तेच काम करतात. सांगायचं तात्पर्य हे आहे की देव हो की हे ओम अक्षर प्रत्येक मंत्रात हे आधी भौतिक दुःखाचा नाश सुद्धा आहे. आध्यात्मिक दुःख आपल्याला जे साधू संतांना जे कळलं ते जे सुखानं नांदतायत, सुख त्या भोगवतायत, आपल्याला ते सुख मिळावं ही तुम्हाला आशा आहे. सुखाचा मार्ग शोधण्यासाठी तुम्ही इथं आलात. तालुका साहेबांनी सांगितलं की साधू संत हे साधू सुखाचे पाखर उभे होते खिणभर. पक्षी किती वेळ थांबतो झाडावर, थोड्या वेळ थांबतो आणि उडून जातो. तशाच प्रकारचे देव हे साधू संत सुखाचे पाखरे आहे.
सकाळी सकाळी पाखरं गातात तर किती गोड लागतं, कोकिळा गाते किती गोड लागतं, साळुंकी गाते किती गोड लागतं. तशाच प्रकारचं द्या हो. तुम्ही आता सुखाच्या शोधासाठी आलात म्हणजे आध्यात्मिक दुःखाचा नाश व्हावा, भूत भविष्याचा विचार न करता. हे गुप्त धन आहे. नामस्मरण कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ. जर कलियुगाचा प्रादुर्भाव फार अवघड आहे. बारावा स्कंद पहा, एकादश स्कंदाचा शेवटचा अध्याय पहा किंवा श्रीमद भागवताचा बारावा स्कंद ऐका. सगळं कलियुगामध्ये अनर्थकारकच आहे, चांगलं नाहीच. पण कलियुग में केवल नाम
कलयुग केवल नाम आधारा, कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरी पारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा. मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी, द्रव औषध शरत जीर बिहारी, द्रव औषध शरत जीर बिहारी.
म्हणून द्या हो सद्गुरू जनार्दन स्वामींनी हे अनुष्ठानाचं काढ. नामश्रेष्ठ सर्वा ठाई ऐसे वेद देती ग्वाही. सगळेच सांगतात नामस्मरणाचं महत्व, पण ठाईच बसून कोण करतं? सांगणारे किती करतात? आठ दिवस थांबून किंवा कोण अनुष्ठानाची परत कधीपासून सुरू झाली? ज्यांना माहीत होतं ते करत होते, पण ज्यांना माहीतच नव्हतं समाजाला, त्यांच्याकडून अनुष्ठान करून घेणं किती महत्त्वाचं कार्य केलं जनार्दन स्वामींनी महाराज. आमच्याकडे मोठमोठे येतात मंडलेश्वर, महामंडलेश्वर, जगद्गुरू, ते <clears throat> वैष्णव संप्रदायाचे <clears throat> वल्लभाचार्याचे शंकराचार्य आले. काय कार्यक्रम चालू म्हणजे जपानुष्ठान चालू आहे. कोण बसले जपानुष्ठानाला म्हणजे गृहस्थाश्रमी सर्व गृहस्थाश्रमी आठ दिवस इथंच राहतात, इथंच फलाहार करतात, मौन धारण करतात. त्यांना आवड आश्चर्य वाटलं, गृहस्थाश्रमी आठ दिवस मौन धारण कैसं आहे? हो न हो, कोणीतरी महापुरुषाची परंपरा असली पाहिजे. आता त्या जगद्गुरू आहे ते, ते त म्हणजे तपिलं, त्याच्यावरून ओळख करतात.
गृहस्थाश्रमी लोक एका ठिकाणी कसं राहतात? सांगायचं तात्पर्य की द्या हो, या संतांचे उप
उपकार भारी, या या संतांचे उपकार भारी, सुख दुःखात तेच आम्हा तारी, सुख दुःखात तेच आम्हा तारी, सुख दुःखात तेच आम्हा तारी. कर्मात लिहिले तेच आज चाले, त्यात आम्हा सांभाळूनी जनार्दन चाले. आमुच्या कर्माची गतल न्यारी, आमुच्या कर्माची गतल न्यारी, स्वामी सांगते तेच आम्हा तारी, सुख दुःखात तेच आम्हा तारी.
म्हणून द्या हो, त्या सद्ग्रंथाच्या अध्यायातून हा पहिला मंत्र आहे, ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे. योगशास्त्र असं सांगतं की ओम या एक अक्षराचा दीर्घ उच्चार केला, जसं ओम, जोपर्यंत श्वास आहे असं चोवीस वेळेस जर केलं सकाळी आणि संध्याकाळी रिकाम्या पोटानं, तर शरीरातल्या ज्या बहात्तर हजार नाड्या आहेत त्याचं रक्तभिसरण आणि योग्य होतं. रामदेव बाबा पण सांगतायत, गाडगे पाटलांना पण माहिती आहे, सगळ्याला योग शिकावा त्यांची अंतःकरणातली इच्छा आहे, पण दुखायला लागलं तरच योग करतात. आरोग्य पाहिजे असेल तर दररोज करा ना, नित्यनेम कशाला म्हणले. देवाला सुद्धा सांग, संतांना सुद्धा सांगायला की नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ. या प्रपंचामध्ये किती लोकसंख्या आहे, किती लोक योग करतात, फक्त एकच बिभीषण. सांगायला बरं वाटतं, करायला नाही. आणि म्हणून द्या ओम एक नित्याक्षरमध्ये प्रथमचा ऋग्वेदातला श्लोक आहे. बा तर काय काय म्हणतं बाबा माधव बाबा तुम्ही सांगता ते बरोबर आहे हो, पण आमचं आता लग्न झालंय, ते एक दोन मुलं झालेत, घरातून जसं ओ असं ऐकलं तर बा तर आयन शांत होतात. ओ काय बसले, उठा, असं म्हणलं की सगळ्या नाड्या शांत होऊन जातात. तो विनोदाचा भाग आहे सोडा. ओम हे आद्य अक्षर आहेत. त्यानंतर ओम रुद्र आहे, ओम मृत्युंजय आहे. भगवान शंकराच्या स्तुत्यात्मक श्लोक या ऋग्वेदातला. ऋग्वेदामध्ये भगवान शंकराची स्तुती आहे आणि भक्तिमार्गातलं प्रथम अंग हे स्तुती करावी. स्तुती करावी ईश्वराची, करू नये कधी व्यर्थ नराची. बादशाने विचारलं की सगळ्यात गोड पदार्थ काय आहे, गोड काय आहे? सगळ्यांना सांगितलं की गुलाबजामुन गोड आहेत, कोणी म्हणतं पेढे गोड आहेत, कोणी म्हणतं जिलेबी गोड आहेत. बिरबलाला विचारल्यानंतर सांगितलं की जबान खासकी, उर्दू शब्द आहे, म्हणजे सगळ्यात गोड जर काय असेल तर स्तुती आहे. स्तुती केली की माणसं इतकं गोड लागतं की पात्र की साखरेपेक्षाही गोड. निंदा केली तर पार ते लिंबाच्या पाल्यापेक्षा कडू लागते. तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टम येन केनचित, हे दोन्ही ज्याच्याजवळ नाही तो तो मग भक्त्या समय प्रिया, बारावा अध्याय, तो मला प्रिय आहे. निंदा स्तुती समान मानली पाहिजे, तेच तुमच्या सारख्या सारख्या नाही. तुम्ही स्तुती केली की मग काय. म्हणून भगवंत हा मृत्युंजय आहे. मृत्यूची भय भीती जास्त वाटते माणसाला. भीती काढून टाकायची गुरुजी मनातून, जे होईल ते होईल. काचेच्या कपाटात जरी बसलं तरी तुम्हाला ज्या दिवशी ठरलेलं आहे त्या दिवशी गरुडाच्या आईने सांगितलं की वैनतेय आदिती सांगितलं की मला भीती वाटते मृत्यूची, मग चल ज्या मृत्युंजय भगवान शंकराच्या जवळ नेऊन ठेवतो तुला. आईला पाठीवर घेतलं आणि कैलासात मानस सरोवर. मग आता काय भीती वाटायचं कारण इथं विश्वाद्यम विश्वबीजम लिखिलम भयहरणम पंचवक्र त्रिनेत्रकम, तिथं भीती वाटत म्हणजे आता माझी भीती गेली. आणि यमराज समोर उभे राहिले, भगवान शंकराचे पार्षद उभे राहिले, म्हणजे आई चला तुमचं आयुष्य संपलं, मग चला. पण इतर ठिकाणी भीती होती, पण तिथं भीती नाही ना. मग इथं काय भीती आहे तुमच्या? जनार्दन स्वामी तुमच्या पाठीशी आल्यावर काय भीती आहे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काय भीती वाटायचं कारण? काय काही लोकांना गाडी लागते, बस लागते, ती मानसिकता आहे, काही होत नाही तुला.